मुंबईला जर तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा मुंबईला जर फॉर्म भरणार असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण का या व्हिडिओमुळे तुम्हाला मुंबईची पोलीस भरती प्रक्रिया कशा रीतीने पार पडते हे समजणार आहे. तर मित्रांनो, मुंबईला फॉर्म लाखोमध्ये येतात. काय मुंबईला फॉर्म हे लाखोमध्ये येतात आणि जागा असतात हजारोमध्ये. 3-4 लाख तर फॉर्म मित्रांनो मुंबईला कसेही असतात. त्यामुळे मुंबईची भरती प्रक्रिया कशी पार पडते ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मुंबईमध्ये 5ची बॅच, 7ची बॅच, 9ची बॅच, 11ची बॅच अशा बॅच वाईजमध्ये बोलवून घेतले जातात. आणि मुंबईचं ग्राउंड हे मित्रांनो दिवसभर चालू असतं, कसलाही ग्राउंडमध्ये खंड नसतो. तर बघू शकता मित्रांनो, मुंबईमध्ये हाईट कशी मोजली जाते. तर हाईट मोजण्यासाठी त्यांनी एकदम डिजिटल पद्धत वापरलेली आहे. वरती डोक्यात सेन्सर आहेत आणि खाली टाचमध्ये देखील सेन्सर आहेत. ज्यावेळेस आपले ते टाच आणि डोक्यावर स्पर्श होतं त्यावेळेस आपली हाईट काउंट केली जाते. आणि चेस्ट मोजण्यासाठी देखील त्यांनी मित्रांनो डिजिटल पद्धत वापरलेली आहे. ज्यावेळेस ते मीटर लावला जातो त्यावेळेस ते ॲटोमॅटिक मशीनमध्ये ते आपली छाती काउंट केली जाते. हे बघू शकताय तुम्ही, ते मीटरमध्ये सगळं दिसतंय आपल्याला इथं. तर मित्रांनो, मुंबईला तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा भरला असेल तर कोणत्याही कंडिशनमध्ये तुमची ग्राउंड त्याची तयार ठेवा मित्रांनो. कारण काय तर मित्रांनो, पहिला इव्हेंट 100 मीटर असतो, दुसरा इव्हेंट 1600 मीटर असतो आणि तिसरा इव्हेंट गोळाफेक असतो. गेले 2 वर्ष तर याच प्रक्रियेने, याच पद्धतीने पोलीस भरती प्रक्रिया पार पडत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही गेल्या वर्षी बघितलं असेल की मुलांचं पावसात देखील ग्राउंड चालू होतं, ग्राउंडमध्ये कसलाही खंड पडलेला नव्हता. त्यामुळे मित्रांनो, तुमची जर तयारी कुठल्याही कंडिशनमध्ये करण्याची असेल किंवा लढण्याची असेल तरच तुम्ही मुंबईला फॉर्म भरा. हे बघू शकता मित्रांनो, छाती हाईट मोजल्यानंतर विद्यार्थ्याचा फोटो काढला जातो. चेस्ट मोजली, हाईट मोजली, नंतर ते आपले हाईट किती मध्ये त्याचा फोटो काढला जातो, त्या उमेदवाराचा फोटो काढला जातो. आणि हे सर्व डिटेल ॲटोमॅटिक लॅपटॉपमध्ये मित्रांनो सेव्ह होते, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपली हाईट मोजली, चेस्ट मोजली, तुम्ही जर त्यामध्ये क्वालिफाय झाला तर तुम्हाला नंतर चिप दिली जाते. हे बघू शकता चिप कशी असते, या पद्धतीने तुम्हाला चिप भेटली जाते. आणि ही चिप आपण आपल्या पायामध्ये बांधायची. आणि ही चिप पायामध्ये बांधल्यानंतर तुमचा 1600 मीटर 100 मीटरचा टायमिंग ॲटोमॅटिक काउंट केला जातो. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने ही चिप बांधली जाते.
तर तुम्ही हाईट आणि चेस्टमध्ये जर क्वालिफाय झाला तर पुढची स्टेप काय आहे, चिप. तर आपल्या पायामध्ये ती चिप बांधून घ्यायची. बघू शकता मित्रांनो विद्यार्थी चिप कशी घेत आहेत ते. चिप घेतल्यानंतर आपल्याला चेस्ट नंबर भेटतो मित्रांनो. हा चेस्ट नंबरला देखील मित्रांनो स्कॅनर आहे, हे बघू शकताय तुम्ही. हे बघू शकता या ठिकाणी स्कॅनर आहे. तर आपल्या पायाला आपण दोन्ही पायाला चिप असतात मित्रांनो. चिप पळताना पायातील चिप खाली पडू नये यासाठी मित्रांनो त्यांनी लॉक सिस्टम केलेला आहे. ते चिप एकदम लॉक करतात जेणेकरून ते पायातील पळताना चिप पडू नये खाली. बघू शकता तुम्ही लॉक कसं करतात ते. या पद्धतीने ही चिप लॉक केली जाते मित्रांनो. या पद्धतीने पायाला एकदम चिप लॉक करतात जेणेकरून ती पळताना चिप खाली पडू नये. त्यांनी पुढे खूप काळजी घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे असते ते आपल्या पायामध्ये चिप असते, ती चिप आणि आपला चेस्ट नंबर हा मॅच झाला पाहिजे मित्रांनो. तर देखील ते शेवटी एक स्कॅन करतात आणखी एकदा. बघू शकता कशा पद्धतीने स्कॅन करतात ते. स्कॅन झाल्यानंतर लॅपटॉपमध्ये सगळी माहिती दिसते मित्रांनो त्यांना. हे बघू शकता ते स्कॅन करतात ते. आपला चेस्ट नंबर आणि ती पायातील चिप स्कॅन झाले पाहिजे. तर हे नाही झाल्यानंतर पुढचा टप्पा आहे की एक 50 उमेदवाराची ती डिटेल बनवतात. बघू शकता हे प्रिंट निघले आहे, याच्यामध्ये 50 उमेदवार आहेत आणि ती <clears throat> 50 उमेदवार डिटेल एका अंमलदाराच्या ताब्यात केली जाते. हे बघू शकता हे पोलिसांनी घेतलेलं आहे. नंतर आपले इव्हेंट पार पडतात. बघू शकता मित्रांनो पहिला इव्हेंट 100 मीटर आहे. तर मित्रांनो 100 मीटरसाठी काही जिल्ह्यामध्ये स्टार्टिंगला स्कॅनिंग, स्टार्टिंग आणि एंडिंगला दोन्हीकडे स्कॅनर असतात. परंतु मुंबईमध्ये मित्रांनो शेवटीच एक स्कॅनर असतो. स्टार्टिंगला फक्त ते सिट्टी वाजवतात. सिट्टी वाजवल्यानंतर टायमिंग आपला ऑटोमॅटिक चालू होतो आणि एंडिंगला एक मॅट असते. मॅट जर आपण क्रॉस केली तर आपला ऑटोमॅटिक टायमिंग बंद होतो मित्रांनो. बघू शकता एक 100 मीटर कसं आहे, अशी गर्दी असते मित्रांनो. हे बघू शकता 100 मीटरचा इव्हेंट कसा आहे तो. तर मित्रांनो मुंबईला गेले 2 वर्ष तर 100 मीटरला स्पाईक वापरू दिलेला नाही. हे बघू शकता मित्रांनो कसं आहे ते. हे 100 मीटर आहे मित्रांनो. मुंबईला स्पाईक अलाउड नाही. तरी पायामध्ये चिप असते मित्रांनो, त्या चिपमध्ये तुमचा टायमिंग काउंट केला जातो. 100 मीटर झाल्यानंतर मित्रांनो एक 10 ते 15 मिनिट आपल्याला ब्रेक भेटतो. त्या ब्रेक नंतर लगेच 1600 मीटरची आपल्याला सुरुवात करावी लागते. तर 400 मीटरचा एक राऊंड असतो, आपल्याला असे 4 राऊंड मारावं लागतं मित्रांनो.
नंतर मित्रांनो गोळा फेक असतो, 100 झाला, 1600 झाला, नंतर लास्ट इव्हेंट असतो गोळा फेक. तर मित्रांनो, तुम्ही स्टार्टिंगला जी गर्दी बघितली असेल, याच प्रकारे मित्रांनो गर्दी असते, लाखो मुले येतात मित्रांनो इथे. त्यामुळे तुम्ही मित्रांनो कोणत्याही कंडिशनमध्ये काही झालं तर आपल्याला ग्राउंड करायचंच आहे या माइंडसेट पाहिजे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो गोळा फेक कसा आहे ते. तर मित्रांनो, त्यांनी गोळा फेकसाठी देखील त्यांनी एकदम आधुनिक डिजिटल पद्धत वापरलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी टेप वगैरे मीटर वगैरे काही नाही आहे, एक स्टिक असते मित्रांनो, त्या स्टिकवर तुमचा गोळ्याचा डिस्टन्स मोजला जातो. बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो ते बघा गोळा फेकलेला आहे. नंतर तो पोलीस त्याच्याकडे स्टिक ठेवतो, इकडच्या कॅमेऱ्याद्वारे ती आपला गोळ्याचा अंतर मोजला जातो. बघू शकताय या प्रकारे ज्या ठिकाणी आपला उमेदवाराचा गोळा पडला आहे त्या ठिकाणी ती स्टिक ठेवली जाते आणि कॅमेऱ्याद्वारे तो डिस्टन्स मोजला जातो. बघू शकता या ठिकाणी कॅमेरा आहे, याद्वारे ते अंतर आपलं मोजलं जातं. तर मित्रांनो, या प्रकारे असते मुंबईची पोलीस भरती प्रक्रिया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशा एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.